आज जो पक्षप्रवेश झालेला आहे, mohol तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजन मालक, माजी आमदार यशवंत माने, आमचे नेते बाळराजे पाटील, अजिंक्यराणा पाटील यांच्यासह सर्व ज्येष्ठ पदाधिकारी आणि तरुण सहकाऱ्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे. मला या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि देशामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि खरंच जनहिताचं आणि लोकहिताचं जर काम करायचं असेल तर आता सध्या भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि सर्वसामान्य तळागाळातले शेतकरी असतील, कष्टकरी असतील, दीनदलित असतील, सर्वांना आज भारतीय जनता पार्टी पाहिजे आहे. म्हणून तर जो आमच्या नेत्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाबरोबर आम्ही सर्वजण आहे.
सध्या मग moholचं राजकारण कशा पद्धतीने होईल?
moholचं राजकारण काय भाजप नाही होईल.
अगोदरचे नवीन एकोपा?
नाही, सर्व आम्ही सर्व जुने असतील, नवीन असतील, राजन मालक आज 40 वर्षाला राजकारण करतायत. राजन मालक सर्व जुन्या जे नेते मंडळी आहेत त्या सर्वांना घेऊन बरोबरीने आम्ही सर्वजण काम करतो.